तर पुण्यातल्या उच्चभ्रू भागात ही rave party सुरू होती. पोलिसांनी छापेमारी केली आहे. रात्रीच्या सुमारास ही सगळी कारवाई करण्यात आली आहे. यात एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकरचाही सहभाग होता. pranjal khewalkar आणि एकाला पोलिसांनी अटक केली आहे. आणि हाऊस पार्टीच्या नावाखाली ही rave party एका उच्चभ्रू भागात, पुण्यातल्या उच्चभ्रू खराडी भागात ही rave party सुरू होती. आणि या अटक झालेल्यांची आता ससून रुग्णालयात वैद्यकीय तपासणी होणार आहे. यावरून आता विरोधकांकडून टीकेची झोड उठली आहे. खडसे सरकारवर तुटून पडले, त्याची किंमत खडसे कुटुंबीय मोजते असं संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर गिरीश महाजनांनी यावर नाथाभाऊ अंमली पदार्थांच्या विरोधात बोलतायत आणि त्यांचेच जावई यात सापडलेत असं म्हणत टीका केली आहे. त्याचबरोबर ट्रॅप होईल असं वाटत होतं तर जावयांना थोडं थांबायला सांगायचं होतं असं देखील गिरीश महाजन यांनी म्हटलेलं आहे. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया. अंजलीजी, अतिशय धक्कादायक अशी बातमी समोर येते. हाऊस पार्टीच्या नावावर rave party सुरू होती आणि एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकरचाही यात सहभाग होता. आपण कसं बघता याकडे?
नाही, मला हे धक्कादायक मात्र नक्कीच आहे, पण ज्याला rave party हे नाव कोणी दिलंय हा असा प्रश्न माझ्या मनात आलाय. कारण मी आत्ताच गुगल सर्च करून बघितलं, rave party म्हणजे प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांनी दारू सकट ड्रग्ज करणं, अमुक करणं, जिथे मोठ्या प्रमाणावर नाच गाणं होतं, साऊंड सिस्टम्स असतात, त्याला rave party म्हटलं जातं. तर आत्ताच्या घटकेला ही हाऊस पार्टीच्या नावावर जर एखादी प्रायव्हेट पार्टी असेल, मी त्याचं कुठलंच म्हणजे मला समर्थन बिलकुल करायचं नाहीये, पण मला दुःख या गोष्टीचं होतं की राजकारणात जर बायको असेल आणि सासरे असतील तर pranjal khewalkar यांचा दूरदूरपर्यंत राजकारणाशी संबंध नाहीये. तर अशा व्यक्तीला टार्गेट करणं हे मला तरी योग्य वाटत नाहीये. त्यांची जी पार्टी असेल तिथे जर ड्रग्ज दिले असतील त्यांना त्याची शिक्षा झाली पाहिजे, पण नसेल तर सासऱ्यांना आणि बायकोला त्रास देण्यासाठी एखाद्याचं घरच्याचं नाव खेचून त्याच्यात आणणं मला हा राजकारणाचा न्यू लो वाटतोय. आत्ताच्या घटकेला मी परत एकदा ठणकावून सांगते की त्या खडसे नावाच्या व्यक्तीबद्दल मला काडी मात्रही सहानुभूती नाहीये, हे महाराष्ट्राला, अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये. पण जे राईट आहे ते राईट आहे आणि रॉंग आहे ते रॉंग आहे. एक तर ही rave party नव्हती, ही पार्टी नक्कीच असेल, पण एवढ्या जणांना अटक झाली, त्याच्यापैकी एकाचं नाव लीक होणं, त्याला rave party हे नाव देणं, हा सगळ्या राजकारणाचा एक भाग आहे असं मी समजते.
अंजलीताई, तुम्हाला काय वाटतं, हा सगळा एक ट्रॅप होता असा काही संशय तुम्हाला येतोय का याच्यात?
प्रचंड, म्हणजे मला ट्रॅप नाही, पण ही माहिती आता एखाद्या रूममध्ये जर पार्टी चालू असेल त्याची माहिती पोलिसांपर्यंत कशी गेली, का खरंच त्यांना रोजच्या रोज ट्रॅक केलं जातंय, या सगळ्या गोष्टी म्हणजे खरंच संशयास्पद आहेत. कुठून त्यांना ही माहिती मिळाली आणि अशा असंख्य पार्ट्या, असंख्य ड्रग डीलर्स असताना पोलिसांनी फक्त प्रांजल खेवलकरला शोधून काढणं आणि त्यांना अटक करून ही बातमी करणं आणि त्याला रेव्ह पार्टीचं नाव देणं, मला तरी हे अतिशय विचित्र वाटतंय.
अंजलीताई, हा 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 हा
तुम्ही माध्यमांना सांगायचंय की रेव्ह पार्टीचं डेफिनेशन गुगलमध्ये काय आहे ते जरा एकदा खरंच दाखवा, म्हणजे ही rave party होती का याचा उलगडा हा सगळ्यांनाच होईल.
त्याचबरोबर संजय राऊत असं सुद्धा म्हणतायत की खडसे सरकारवर तुटून पडलेत आणि ते त्याची किंमत खडसे कुटुंबीय मोजताय, असं त्यांचा आरोप आहे.
नाही, आता त्यांच्या आरोपाबद्दल मला काहीच म्हणायचं नाहीये. माझ्या डोक्याला जे योग्य वाटतं तेच मी बोलते. म्हणजे खडसेंविरुद्ध मी टोकाचं लढले असताना सुद्धा ज्या गोष्टी बरोबर आहेत त्यांना बरोबरच म्हणायचंय. आत्ताच्या घटकेला प्रांजल खेवलकरांना मुद्दाम खेचून आणून त्याचं राजकारण केलं जातंय. खडसेंना त्यांनी आत्ता एकानंतर एक ज्या पत्रकार परिषदा घेतल्या होत्या गिरीश महाजनांविरुद्ध, म्हणून हे जाणून बुजून केलं जातंय असं मला नक्कीच माझ्या बुद्धीला तरी कळतंय.
अंजलीजी, पारदर्शक तपास होईल असं तुम्हाला वाटतंय का या प्रकरणाचा?
नाही नाही, आता हे प्रकरण काही फार वर नाही येणार. हे फक्त का काढलं गेलं की तुम्ही जर आमच्या विरुद्ध बोललात तर तुम्हाला असा त्रास दिला जाईल, त्यामुळे आमच्या विरुद्ध बोलू नका. हे आता संदेश त्यांना खडसेंना द्यायचा होता, तो त्यांनी आज दिलेला आहे.
तुम्ही ट्रॅपबद्दल बोललात, अगदी थोड्या वेळापूर्वी गिरीश महाजनांनी एक पत्रकार परिषद घेतली, त्यात त्यांनी असं म्हटलं की ट्रॅप होईल असं वाटत होतं तर जावयांना थोडं थांबायला सांगायचं होतं, असा टोला त्यांनी एक लगावलाय.
नाही नाही, हे टोलेबाजी त्यांना करू दे. मला गिरीश महाजनांविरुद्ध काहीच बोलायचं नाहीये, त्यांच्याबद्दलच काही बोलायचं नाहीये, कारण आत्ताच्या घटकेला जी अमुक अमुक माहिती माझ्यापर्यंत गेल्या 6 महिन्यात आली आहे ती अतिशय खालच्या दर्जाची होती, त्यामुळे मला त्यांच्याबद्दल आता काहीही बोलायची इच्छा नाही.
नक्कीच अंजलीजी, खरं तर एका उत्तर महाराष्ट्राच्या इतक्या मोठ्या नेत्याचा जावई या प्रकरणात सापडतो, याच्याने समाजात नेमके काय पडसाद कसे उमटू शकतात?
नाही, आता समाजात पडसाद काय उमटणार आहे तुम्ही मला सांगा की आज घरच्यांच्या कोण राजकारणात होतं? रोहिणी खडसे आणि एकनाथ खडसे. प्रांजल खेवलकरांचा दूर दूरपर्यंत काही संबंध नव्हता, पण तुम्हाला राजकारणात काय काय सोसावं लागतं हे आजच्या याच्यातनं मला बाहेर येताना दिसतंय. खरं तर हे सगळं करणं चुकीचं आहे असं मी एकदा नाही पुन्हा पुन्हा म्हणेन.